इंद्रधनुष्य पाहिलाय ना तुम्ही? खूप सुंदर दिसतो ना? इतक्या मोठ्या आकाशात मोठा इंद्रधनुष्य, एकदम कलरफुल हो ना? तुम्हाला माहिती आहे, रंग आपले आयुष्य सुंदर बनवतात आणि सगळं कसं जादुई वाटतं ना? रंग तरंग रंग तरंग इंद्रधनुष्यात सात रंग, रंग तरंग रंग तरंग इंद्रधनुष्यात सात रंग. ताना पिही आणि जा, ताना पिही आणि जा. म्हणजे काय सांगा पाहू? ता ता म्हणजे तांबडा, रेड रेड ऍपल जसा. ना ना म्हणजे नारंगी, ऑरेंजचा खरा रंग जसा. पी पी म्हणजे पिवळा, येल्लो ब्राईट सन म्हणजे सूर्य जसा. ही ही म्हणजे हिरवा, ग्रीन गार्डनचा कलर जसा. आ आ म्हणजे आकाशी, स्काय ब्ल्यू स्काय म्हणजे आकाश जसं. नी नी म्हणजे निळा, ब्ल्यू ओशियन म्हणजे समुद्र जसा. जा जा म्हणजे जांभळा, पर्पल फ्लावर म्हणजे फुलांचा रंग जसा. बोला माझ्या बरोबर, ताना पिही आणि जा, ताना पिही आणि जा. तुम्हाला आवडतात ना रंग? तुमच्याकडे कोणकोणते कलर्स आहेत सांगा पाहू. आता तुम्हाला तुमचा दादा छानसा रेनबो म्हणजे इंद्रधनुष्य काढून दाखवेन बरं.
आता मी तुम्हाला काढून दाखवतो रेनबो. रेनबो मध्ये सेवन कलर्स असतात. हा हा रेड, हा ऑरेंज, हा येलो, हा ग्रीन, हा स्काय ब्ल्यू, हा ब्ल्यू आणि हा पर्पल. चला आपण स्टार्ट करू. तर रेड कलर तयार. आता मी आता मी आता आता मी सेकंड कलर घेईल, तो त्याचे नाव आहे ऑरेंज. तर थर्ड कलर आहे येलो, कलर आहे ग्रीन, कलर आहे स्काय ब्ल्यू, तर आता फक्त दोनच कलर बाकी आहेत. तर तर सिक्स सिक्स कलर आहे, तो आहे ब्ल्यू. तर आता लास्ट कलर आहे तुमचा फेवरेट पर्पल. तुम्ही ट्राय करा आणि आणि माझ्यासारखं बनवा, म्हणजे सेवन कलर म्हणजे म्हणजे हे बघा, हा हा रेड, हा ऑरेंज, हा येलो, हा ग्रीन, हा स्काय ब्ल्यू, हा ब्ल्यू आणि हा आणि हा ऑरेंज. आपण पुन्हा भेटू. Bye bye.
काय मग काढून बघितलं का इंद्रधनुष्य? आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. तुम्ही कोणत्या कलरचे कपडे घातलेत सांगा पाहू. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.